नमस्कार मित्रांनो, marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन आपलं voter ID card म्हणजेच मतदान कार्ड डाउनलोड करायचं असेल तर आता मोबाईलवरून फक्त आपण एका मिनिटामध्ये डाउनलोड करू शकतो. हेच मतदान कार्ड आपल्या मोबाईलवरून कसं डाउनलोड करायचं याची स्टेप बाय स्टेप सविस्तर प्रोसेस आणि माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल व तुम्हालाही आपल्या मोबाईलवरून एका मिनिटामध्ये स्वतःचं मतदान कार्ड डाउनलोड करता येईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे टाईप करायचं आहे voter.eci.gov.in ही लिंक टाईप करा आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर ECI नेटची ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल आणि याच वेबसाईटवरून आता आपल्याला आपलं voter ID card download करायचं आहे. या वेबसाईटचा इंटरफेस अशा प्रकारे आलेला दिसेल आणि भरपूर सारे ऑप्शन दिसतील. हे पेज आपल्याला वर स्क्रोल करत जायचं आहे आणि स्क्रोल केल्यानंतर आपल्याला खाली काही ऑप्शन भेटतील. त्यापैकी एक ऑप्शन आहे e-EPIC download. मी ते हायलाईट करत आहे. e-EPIC download असा जो ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. e-EPIC download या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन पेज ओपन झालेलं दिसेल आणि इथूनच आता आपण आपलं voter ID card म्हणजेच मतदान कार्ड डाउनलोड करू शकतो. सर्वप्रथम एंटर इपिक नंबर या रकान्यामध्ये आपल्याला आपला मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे आणि सिलेक्ट स्टेट या रकान्यामध्ये आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. इपिक नंबर म्हणजेच मतदान कार्ड नंबर टाकल्यानंतर आणि सिलेक्ट स्टेट रकान्यामध्ये आलेल्या लिस्टमधून आपलं राज्य निवडल्यानंतर आपल्याला सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपली संपूर्ण माहिती आलेली दिसेल. आता ही माहिती बरोबर आहे का एकदा आपल्याला व्यवस्थित चेक करायचं आहे आणि हीच माहिती सर्व आपलीच असेल आणि बरोबर असेल तर हे पेज थोडंसं वर स्क्रोल करा, तिथे खाली सेंड OTP नावाचं बटन दिसेल. सेंड OTP या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनवर क्लिक केल्यानंतर आपला जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला एक OTP आलेला दिसेल. तो OTP व्यवस्थित बघायचा आहे आणि एंटर OTP या रकान्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आलेला OTP व्यवस्थित टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनवर क्लिक करा. OTP बरोबर असेल तर OTP verification done successfully असा मेसेज आलेला दिसेल आणि त्याच्याच खाली आता voter ID card download करण्यासाठीचा ऑप्शन म्हणजेच बटन आलेलं दिसेल. डाउनलोड e-EPIC हे जे बटन दिसतंय याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपलं voter ID card download होईल. डाउनलोड करण्यासाठीचा ऑप्शन येईल, ओके क्लिक करा आणि त्यानंतर डाउनलोड झाल्यानंतर ओपन करण्यासाठीचा ऑप्शन आपल्या मोबाईलमध्ये आलेला दिसेल आणि PDF स्वरूपात हे आपल्या मोबाईलमध्ये ओपन झालेलं आपल्याला दिसेल. तर अशा पद्धतीने आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून फक्त एका मिनिटामध्ये voter ID card म्हणजेच मतदान कार्ड डाउनलोड करू शकतो. ही माहिती व ही प्रोसेस तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही प्रोसेस करत असताना काही अडचणी जरी येत असतील तरी त्याही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, त्याचं सोल्युशन आम्ही तुम्हाला नक्की देऊ. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.